किरण काळेंच्या पाठपुराव्यामुळे माथाडी कामगारांना मिळाले एक कोटी रुपयांचे थकीत वेतन फटाकडे वाजवून गुलाल उधळत जल्लोष अहमदनगर रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यवधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलन धरणे मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यापासून चांगले चर्चेत होते काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीने सुमारे पाचशे कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा उभारण्यात आला होता अखेर या लढ्याला यश आले असून काळे यांच्या पाठपुराव्यामुळे माथाडी मंडळाच्या खात्यावर लाख रुपये जमा झाले आहेत ही बातमी समजताच रेल्वे माल शेकडो कामगारांनी शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता फटाकडे वाजवून गुलाल उधळत एकच जल्लोष केला यावेळी काळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणेप्रमाणे आमच्या आंदोलनात किरण भाऊ काळे जे सहभागी झाले त्यांनी जो आम्हाला शब्द दिला होता जोपर्यंत तुमचं काम मार्गी लागत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही गुलाल खेळलो त्यावेळेस किरण भाऊ म्हटले होते जोपर्यंत कामगारांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत जोपर्यंत माथडी मंडळाच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत मी धक्क्यात पाऊल ठेवणार नाही आणि चार पाच महिने माणसाने घर आमच्या धक्क्यात आलेलंच नाही आज आमच्या कामगारांच्या खात्यावर कामगारांच्या कष्टाची एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये जमा झाले ते सगळे पैसे मिळवण्यासाठी किरण भाऊ काळ्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून थोरा साहेबांच्या माध्यमातून आमच्या कामगारांच्या पाठीमागे ताकद उभी केली आणि आज जरी आमच्या कामगारांनी संघर्ष केला असेल आम्ही जरी प्रयत्न केले असतील पण आम्हाला ताकद द्यायचं काम आम्हाला बळ द्यायचं काम किरण भाऊ काळ्यांनी आमदार थोरासाहेबांनी केल्यामुळं आम्ही आमच्या कामात सक्सेस झालो आहोत आणि या सगळ्या कामाचं श्रेय मी आज किरण भाऊला देतो आणि कामगारांच्या वतीने मी किरण किरणबाऊचे आभार मानतो आज हा खर तर माझ्यासाठी सुद्धा खूप आनंदाचा दिवस आहे की गेल्या तीन चार वर्षांची लढाई आपल्या सगळ्या या कामगार बांधवांची रेल्वे माल धक्क्यातल्या सुरू होती की त्यांचा फरक जो आहे तो त्यांना त्यांच्या कष्टाचा घामाचा जो आहे तो मिळत नव्हता मोठे आंदोलन त्या ठिकाणी करायला लागली मुंडन आंदोलन झालं त्या ठिकाणी धरणं धरलं त्याच्यानंतर बाळांचं त्या ठिकाणी नगर शहरातल्या बाजारपेठेतनं मोर्चा आक्रोश मोर्चा काढावा लागला त्याला व्यापाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी त्या पाठबळ द्यायचं त्या ठिकाणी काम केलं पाठिंबा जाहीरित्या दिला एवढंच नाही तर छत्रपती संभाजीनगर देखील वारंवार त्या ठिकाणी आम्हाला चक्रा मारावं लागल्या ते करून मुंबईला कामगार आयुक्तांबरोबर बैठक करावी लागली वेळप्रसंगी त्या ठिकाणी माझ्या घरी दुःखद घटना त्याला घडली होती परंतु आमचे सगळे सहकारी आहेत माथाडी काँग्रेसचे लक्ष शिवराज भाऊ असतील किंवा आमचे शहराचे नेते जे आहेत या विभागाचे सुनील भाऊ असतील झेंडेदादा आहेत भालेराव दादा आहेत आहे, लोंडे मामा आहेत वसंत भाऊ आहेत सगळेच आणि आदृश्य आज सुद्धा खूप आहेत की ज्यांच्यावरती दबावामुळे त्यांना कदाचित थोडंसं पुढे येता आलं नसेल पण असते परत असते प्रत्येकाने सहभाग नोंदवला आणि अखेर आज तो दिवस उजाडला की नगर माथाडी कामगार मंडळ जे या सगळ्या कामगार बांधवांचं त्यांच्या खात्यामध्ये काँग्रेसच्या पाठपुराला यश ये येऊन त्या ठिकाणी एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये जमा झाले या सगळ्यामध्ये मला एक आभार या ठिकाणी मानलेच पाहिजेत ते म्हणजे राज्याचे माजी महसूल आणि काँग्रेस विधिमंडळ पक्ष नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचे ते, ते पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले त्यांनी सांगितलं राज्यातल्या प्रशासनाला आणि शासनाला की नगरच्या आमच्या कामगार बांधवांचा लढा जो आहे तो वाया जाता कामाने त्यांना त्यांचं हक्काचं कष्टाचं दाम त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि मग यंत्रणा सगळी हल्ली आणि आजचा तो दिवस सोन्याचा उजाडला की मंडळाच्या खात्यातले पैसे जमा झालेले आहेत परंतु ही त्यातला एक टप्पा आहे अजून ही लढाई पूर्ण संपलेली नाही आहे आज जरी कामगारांनी या ठिकाणी गुलाल उधळला असेल फटाके फोडले असतील जल्लोष साजरा केला असेल तर देखील अजून उर्वरित रक्कम जी आहे ती उर्वरित सुद्धा कामगारांना मिळवून देणं दिवाळी आता जवळ आलेली आहे स्वतःच्या घामाच्या पैशानं दिवाळी गोड करण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी या निमित्तानं मिळालेली आहे परंतु त्यांचा पुढचा देखील जो प्रवास आहे तो देखील पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत एवढंच नाही तर या ठिकाणी कामगारांसाठी कामगार भवन त्यांच्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे खूप या ठिकाणी तुम्ही पागची परिस्थिती कशी आहे कष्ट करावं लागतात मात्र पाणी प्यायला कोसण कोस लाम जावा लागता। त्या ठिकाणी लांब जावं लागतं तर त्यासाठी योग्य ठिकाणी नळ बसवणं पिण्याच्या पाण्याचे टॉयलेटचा विषय लघुशंकेसाठी सुद्धा जर जायचं असेल तर परत लांब चालत जावं लागतं त्यांच्या स्वच्छतेचा सगळा विषय तर यासाठी सुद्धा भविष्यात काम आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे करू आणि माझं स्वतःचं वैयक्तिक एक स्वप्न आहे काँग्रेस पक्षावरून स्वप्न आहे की या कामगारांसाठी त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्यासाठी इथं धूळ खूप असते या ठिकाणी नाका मोठा श्वास सगळा आपला तो धुळीत सगळा जात असतो श्वसनाचे त्रास त्या ठिकाणी होतात ओझं उसलं लागतं शरीराची झीज होते या सगळ्यातनं तर यांच्यासाठी त्या ठिकाणी आरोग्य सुविधा देणारं एक आरोग्य भवन जे सुसज्ज असं सुद्धा उभं करण्याचं माझं स्वप्न आहे मला विश्वास आहे की आई तुळजाभवानी आई जगदंबा त्या ठिकाणी निश्चितपणे या सगळ्यांच्या शुभेच्छातनं मला बळ देईल आणि ते सुद्धा स्वप्न जे ते एक दिवस आपलं नक्कीच पूर्ण होईल त्यामुळे मी आज या सगळ्या कामगारांना त्यांच्या एकजुटीबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो शब्द देतो की पुढील काळामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी अशाच पद्धतीने खंबीररीत्या त्या ठिकाणी उभा राहील कामगारांच्या काष्टाचं जे फळ मिळालेलं आहे ते आनंद इतका आमच्या जी जीवस मोठा आहे त्या संघर्षामध्ये जे कामगारांनी संघर्ष केला किरण भाऊनी संघर्ष केला विलास भाऊनी केला आमचे भालेराव मुकादमांनी केला वसंत पेटरे असतील भगवान शेंडे असतील पंडित असतील ह्या मुकादम लोकांनी सपोर्ट करून कामगारांना खरंच त्यांच्या कष्टाचं फळ व त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे पुढे त्यांनी असं कामगारांसाठी पळून त्या कामगारांना चांगला न्याय भविष्यामध्ये त्यांच्या मुलांचं शिक्षण व त्यांचं कुटुंबिक जीवन चांगलं जगण यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे आणि कामगारांना त्यांच्या हक्काचे जे चटकोर भाकर आहे हे आनंदाने मिळवून देण्याचा प्रयत्न करावा एवढे बोलून मी थांबतो

साईब साईपण टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन